देशात संविधान विरोधी जे वातावरण निर्माण केले आहे संविधान खतम करणार ते आपल्याला संपवायचं आहे बाळासाहेब आंबेडकर म्हणजे हे आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत सामील झाले भारतीय जनता पक्षाचा पराभव ही प्राथमिकता आहे प्रकाश आंबेडकर पहिल्यांदाच वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजे प्रकाशजी आंबेडकर हे आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत सामील झाले सविस्तर चर्चा झाली पुढली दिशा ठरली अनेक विषयांवर चांगली चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चा झाली आम्ही या भूमिकेवर ठाम आहोत की आपण एकत्र राहून काम करायचं आहे निवडणुकीना सामोरं जायचं आहे आणि देशात संविधान विरोधी जे वातावरण निर्माण केलं आहे संविधान खतम करणार ते आपल्याला संपवायचं आहे आणि भारतीय जनता पक्षाला मदत होईल प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी कोणती पावलं कोणी उचलणार नाही याविषयी आमचं एकमत झालेलं आहे आणि अर्थात <coughs> महाराष्ट्राचं राजकारण हे ज्या पद्धतीनं सध्या गटांगळ्या खात आहे आणि देशातलं जे वातावरण आहे सध्याचं हुकुमशाही एकाधिकारशाही फसवणूक ते वातावरण बदलण्यासाठी आम्हाला एकत्र राहणं गरजेचं आहे आणि अर्थात प्रकाश आंबेडकर यांच्या ज्या भूमिका आहेत अनेक विषयांवर त्याच्यावरती सविस्तर चर्चा करून आणखी लवकरच आम्ही पुन्हा भेटणार आहोत जागा वाटपावर चर्चा सुरू आहे आमच्यासाठी जागा वाटप हा इश्यू नाही भारतीय जनता पक्षाचा पराभव ही प्राथमिकता आहे त्यानंतर जागा वाट पहिली प्राथमिकता भारतीय जनता पक्षाचा पराभव संपूर्ण पराभव त्यानंतर जागा वाटत येते जागा वाटपावरती चर्चा सुरू आहे काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना आणि स्वतः प्रकाश आंबेडकर बहुजन आघाडी आमच्यामध्ये फार मतभेद नाही संदर्भात एका वेगळ्या ग्रुपची आम्ही आता नियुक्ती करतो की जो कॉमन मिनिमम प्रोग्राम किंवा जाहीरनामा तयार करतील महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे विषय त्यात घेतले जातील त्या संदर्भात ॲडव्होकेट आंबेडकरांच्या काही सूचना आहेत सामाजिक शेतकरी कष्टकरी या विषयावर त्याचा समावेश त्याचा समावेश त्या आमच्या कार्यक्रमात केला काही काय नाही इंडिया अलायन्स इंडिया अलायन्स या देशामध्ये काम करते काही जे निर्णय आहेत इंडिया अलायन्स मधले त्याला आपण म्हणतो ना स्ट्रॅटेजिक मुवमेंट आहेत त्या पश्चिम बंगाल असेल पंजाब असेल आप असेल तृणमूल असेल आता आप आणि काँग्रेस तर दिल्लीमध्ये युती होते पंजाबमध्ये आम्ही ठरवू काय कसं करायचं काही झालं तरी तृणमूल काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यास समर्थ आहे पश्चिम बंगालमध्ये आणि ममताजी इंडिया अलायन्समध्ये आहे त्या बाहेर नाही पडल्या जागा वाटपात काही विषय झालेच पण त्या इंडिया अलायन्सच्या अजूनही प्रमुख आहेत घटक आहेत आणि बहुतेक कुठली एक मिटिंग स्वतः ममता बॅनर्जी बोलवतात इंडिया अलायन्स